अनंत टी देई रिफ्रेश हमी.
मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाच्या युवा सेनेनं पुन्हा एकदा वर्चस्व असल्याचं दाखवून दिलंय. दोन वर्षांच्या विलंबानंतर झालेल्या निवडणुकीत दहा पैकी दहा जागांवरती युवा सेनेनं विजय मिळवलाय. या विजयानंतर रात्री मुंबई विद्यापीठाबाहेर ठाकरे गटाकडून एकच जल्लोष करण्यात आला. आदित्य ठाकरेंच्या युवा सेनेनं दहाच्या दहा जागा जिंकून भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजे ABVPचा धुव्वा उडवलाय. युवा सेनेनं ज्या प्रकारे पुन्हा एकदा मुंबई विद्यापीठावरती आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं, त्यावरून युवा सेनेकडून मातोश्रीवर मोठं शक्तीप्रदर्शन केलं जाणार आहे. तसंच सर्व विजयी उमेदवार माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि माजी मंत्री आदित्य ठाकरेंची भेट घेणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.